चला, आज बनवायला घेतले होते डिंकाचे लाडू आणि लाडू बनवायला घेतल्यावर लक्षात आलं की अरे, ही तर वस्तू आपल्याकडे नाहीच आहे, संपलेली आहे. मग काय, आता काय संपले हे पुढे तुम्हाला समजेल. त्या अगोदर खारीक थोड्याशा तुपामध्ये भाजून घेतली, खोबरं नुसतं असं फ्राय करून घेतलं, भाजून घेतलं, मखाणाही फ्राय केला, त्याचसोबत तीळ, जवस, पंपकिन सीड्स आणि अळीव हे सुद्धा छान ना भाजून घेतलं. आणि संपलं होतं माझं तूप, ते आणण्यासाठी बाहेर निघाले. म्हटलं चला आता समिताला घेऊन येते आणि येता येता तेही सामान घेऊन येते. त्याचसोबत हे सनसेट दिसला, म्हटलं चला तुमच्यासोबत ही शेअर करावं. आणि मग येताना किराणा दुकानात थांबले आणि जे काही संपलं होतं तूप वगैरे ते घेतलं. त्यासोबत घरामधील काही छोट्या मोठ्या वस्तू संपल्या होत्या त्याही घेतल्या आणि घरी येण्यासाठी निघाले. घरी आल्यावर म्हटलं चला आता राहिलेले हे लाडूचं आहे ना ते आता हे तूप आणले ना याच्यामध्ये करून घ्यावं. तर त्या तुपामध्ये डिंक तळला, ड्रायफ्रूट सगळे तळून घेतले आणि ना सगळं याची ना पावडर छान अशी केली आणि मस्त असे आता गुळाचा पाक घालून ना हे अशा पद्धतीने लाडू वळून घेतले. रात्रीच्या 11 वाजता हे लाडू मी बांधून घेतले. चला, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.